जय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की TA army म्हणजेच territorial army. ह्या आर्मीमध्ये मित्रांनो काही वेकेन्सी आलेली मित्रांनो, ह्या वेकेन्सी जे आहेत ते ऑफिसर पदासाठी आहे. सुरुवातीला जर आपण सॅलरी पाहिली मित्रांनो तर मिनिमम 62,000पासून तुमची सॅलरी इथे सुरू होणार आहे. तर मित्रांनो यासाठी वयाची अट जर पाहिली मित्रांनो तर वयाची अट सिंपल तुम्हाला 18 ते 42 वयापर्यंत आहे. आणि शिक्षणाची अट जर पाहिली मित्रांनो तर शिक्षणाची अट इथं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, कारण ह्या ऑफिसर लेवलच्या पोस्ट आहेत तर ग्रॅज्युएशन प्रत्येक प्रत्येक ठिकाणी गरजेचं असणार आहे का तर असणार आहे. बाकी ज्या काय पात्रता आहेत मित्रांनो, त्याच्यानंतर बाकी काय डॉक्युमेंटेशन आहेत, भरती प्रक्रिया कशी कशी असणार आहे, परीक्षा कधी असणार आहेत, इम्पॉर्टंट तारखा कोणत्या आहेत, याबद्दल जर सविस्तर माहिती ऐकायची असेल आणि पाहायची असेल सिंपल आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD याबद्दल जर व्हिडिओ पाहायला आवडत असेल किंवा इन फ्युचर तुम्हाला त्यामध्ये भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो सुरुवात व्हिडिओला, त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtraचा आपला मराठी चॅनल. नोटिफिकेशन आहे, ह्या नोटिफिकेशनचा नुसार जर विचार केला मित्रांनो तर 12 मे पासून ते 10 जून पर्यंत आपल्याला हा फॉर्म भरायचा चान्स आहे मित्रांनो. जर तुमचं वय 18 ते 42 असेल, म्हणजेच तुमचं 10 जून पर्यंत तुमचं वय जर 18 ते 42 असेल, तुम्ही हा फॉर्म भरू शकता. नेक्स्ट जर पात्रता पाहिली मित्रांनो एज्युकेशन क्वालिफिकेशनची, तर तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन असणे तर गरजेचं आहे. त्यामध्ये आर्ट्स असू द्या, सायन्स असू द्या किंवा कॉमर्स असू द्या, काही फरक पडत नाही मित्रांनो. तुम्ही कोणताही टर्म असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. नेक्स्ट पुढे जाऊया मित्रांनो, एक्झामची फी. तर एक्झामच्या फीनुसार जर विचार केला तर तुमचं 500 रुपये ते एक्झाम फी आहे मित्रांनो. त्यामुळे ती सुद्धा फी आपल्याला ऑनलाईन भरायची आहे. ती फी तुम्ही 10 जूनपर्यंत कधीही भरू शकता. त्यानंतर नेक्स्ट पुढे जाऊयात मित्रांनो, ते म्हणजे काय, तर यामध्ये परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे. तर परीक्षेचं स्वरूप तुमचं पहिली लेखी एक्झाम होणार आहे मित्रांनो. या लेखी एक्झामसाठी तुमचे 100 मार्कची एक्झाम असणार आहे आणि 100 प्रश्नांसाठी ही एक्झाम असणार आहे मित्रांनो. ती एक्झाम झाल्यानंतर तुम्ही जर त्यामध्ये पास झाला तुमचं इंटरव्ह्यू होणार आहे. इंटरव्ह्यू झाल्यानंतर तुमचं पूर्णपणे मेडिकल होणार आहे आणि मेडिकल झाल्यानंतर डॉक्युमेंटेशन होणार आहे मित्रांनो. डॉक्युमेंटेशनचा जर विचार केला मित्रांनो, तुम्हाला यामध्ये डॉक्युमेंटेशन तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याच्यानंतर तुमचा रहिवासी दाखला, तुमचं इन्कम प्रूफ जे काय आहे ते तुम्हाला इथं लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो पुढची अट म्हणजे काय, तर तुम्ही कोणत्याही ऑर्गनायझेशनमध्ये काम करत असाल, कोणत्याही प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करत असाल तरच तुम्ही मित्रांनो हा फॉर्म भरू शकता. इव्हन जर तुम्ही आर्मी, नेव्ही, एअरफोर्स किंवा पोलीस भरती किंवा मित्रांनो कोणत्याही प्रकारचं संरक्षण दलामध्ये काम करत असाल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही मित्रांनो. ज्या ऑर्गनायझेशन किंवा ज्या कॉर्पोरेट लेवलमध्ये तुम्हाला ऑनलाईन प्लेसमेंट मिळतात त्याच ऑर्गनायझेशन जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. तर मित्रांनो अशा प्रकारे मित्रांनो पूर्ण व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे ही माहिती होती. आवडली असेल मित्रांनो नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.